स्वामी समर्थ. आज नवरात्रीमधील सर्वात महत्त्वाची आणि मोठी तिथी म्हणजे आज अष्टमी. या अष्टमीला महाअष्टमी देखील म्हणतात. 8 दिवसामध्ये तुमची काही सेवा झाली नसेल तर तुम्ही या अष्टमीला जर केली तर जी कुलदेवता आहे ती प्रसन्न होती. मग आपल्या घरामध्ये कुलदेवतेंना अखंड वास करावा, आपल्या घरात सुख शांती समृद्धी नांदावी, त्यासाठी न चुकता आज संध्याकाळी आपल्याला कुलदेवतेला हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य कोणता अर्पण करायचा तर बघा, आपल्याला 1 लिटर किंवा 2 लिटर दूध आणायचं आहे, ते अगदी आहे आणि त्यानंतर थोडंसं घट्ट झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. न चुकता मखानासुद्धा टाकायचा आहे, कारण मखाना माता दुर्गेला अतिशय प्रिय आहे, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. याने आपल्या घरामध्ये अखंड पैसा राहत असतो. मग यासाठी आपल्याला आज न चुकता जे मसाला दूध आहे किंवा ज्याला पायस म्हणतो, पायस तयार करायचा आहे. आणि संध्याकाळी आपण जेव्हा नैवेद्य आरती करणार आहात त्यावेळेस पाण्याचं खाली चौकोन मंडल काढायचं आहे, त्यावरती आपल्याला पायस ठेवायचं आहे, नैवेद्य आरती करायची आहे आणि सर्वांनी तो प्रसाद घ्यायचा आहे. असं केल्याने आपल्या कुलदेवतेचा अखंड वरदहस्त आपल्यावर कायम राहणार आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.